राम राजा ओ गिर राम रे राम राजा गिर मला
नमस्कार असं म्हणलं महाराज.
आशीर्वादाचा शिपाई दादा रे दादा.
असाच वाद असो महाराज,
काय आहे
असाच वाद असा.
असाच वाद असो.
काय
बरं हा महाराज
ऐकले म्हणलं शिपाई दादा रे दादा, सांगितलेली कामगिरी केली किंवा नाही?
केली महाराज.
सांगितलेली कामगिरी केली.
अहो काय थोडा किरकोळ वाद होता, मला सांगायचं तुम्ही मिटून टाकलं असतं.
काय झालं? अरे या ठिकाणी काय झालं म्हणजे बाबा?
तुमचं नानीचं झालतं काय? काही भांडण झालं होतं, काही झालतं का तुमचं?
नाही,
अहो मग तुमचं ते केस करायला गेले,
म्हणजे गिरजा माझ्यावरती केस करायला लागली.
केस करायला गेले.
तुला असं कोणी सांगितलं?
नानीनंच सांगितलं ना मला, मी केस करून येते म्हणले लगेच.
काय म्हणे? मी केस करून येते म्हणे.
हा
हराम पूर्वी सच्चा लाज वाटत नाही रे तुझ्या जीवाला.
बर जीवाला
गिरजाने काय सांगितलं?
गिरजा अक्का आम्हाला म्हणे मी केस करून येते म्हणे.
अरे डोकं विसरून येते.
का रे
मूर्ख कुठला, डोकं करून येते म्हणे. काय सांगितलं तू? केस करून येते म्हणे महाराजांवर.
अरे मला सांगायचं तर मला ध्यान नाही राहत.
ये लाडक्या शिपाई, शिपाई, कधी माझी गिरजा आली नाही तिला मी फारकत दिल्या जाणार आहे आणि तुम्हाला मी ड्युटीवरती काढून देऊन टाकणार आहे.
हा हा, ड्युटीवरती काढून टाकणार.
आताच्या आता जा माझ्या गिरजाला आताच्या आता दरबारामध्ये हजर करा.
त्यांनी काय सांगितलं आपल्याला?
काय सांगितलं?
ड्युटीवरून काढून टाकणार म्हणे.
हा कपडे आपल्याला काय
हे तुमचे कपडे म्हणा, देऊन टाका त्यांचे त्यांचे कपडे.
अरे अरे सिपाही दादा, या ठिकाणी तुला काय सांगितलं?
हा
लाखाची विजात खाली टाकू नका रे शिपाई. अरे
आताच्या आता जातो मी गिरजाच्या मालाला या ठिकाणी हजर करा गिरजाला.
हा,
मला जावं लागल.
जा जा, बोलत बोलत जा एकमेकाचं.
ओ
बाईसाहेब,
अजून स्वयंपाक नाही झाला.
आता काहीच नको सांगू मला.
आता काही सांगू नका तुम्ही कारण.
बाई साहेब,
आता तुम्ही कुठलंच कारण काही सांगू नका.
आमचे
आता तुम्ही काही सांगू नका बाई साहेब,
महाराजांनी तुम्हाला त्वरित बनवलं
आम्हाला ड्युटीवरून काढून देणार
पंचारती ताट घ्या.
आम्हाला
आणि लगेच चला.
बर.
आमचे सगळे कपडे फाटून गेले आता.
आणि लवकर चला.
कुणी कोण फाटले?
ये इकून.
तुम्ही शिवता का तेवढे?
रट्टे खाऊ खाऊ का?
तर त्या मनाने आज काहीच नाही बघ.
आनंदाने पंचारतीचा ताट हातामध्ये घ्यावा ना गिरजानानी, आणि तुम्ही आमच्या संगती चला.
घेतला. बर.